पुणे महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा आता शांत झाला असला तरी राजकीय आरोप प्रत्यारोपांनी पुण्यात खळबळ उडाली. मतदानाला केवळ 24 तास उरलेले असताना शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी एक असा व्हिडिओ शेअर केलाय, ज्याने भाजपच्या गोटात मोठी अस्वस्थता निर्माण केली. पुण्यात महायुतीचं गणित विस्कटलेलं असताना आता थेट चारित्र्यावर बोट ठेवलं जात आहे. रवींद्र धंगेकर यांनी प्रभाग क्रमांक 12 मधील भाजप महिला उमेदवाराच्या पतीचा डान्सबारमधील व्हिडिओ एक्सवर पोस्ट केलेला आहे. हा व्हिडिओ शिवाजीनगरच्या आमदारांचे सर्व आर्थिक विषय सांभाळत असल्याचा खळबळजनक आरोप धंगेकरांनी केलाय. महापालिकेच्या टेंडरचा पैसा डान्स बारमध्ये उडवला जातोय. भाजपने उमेदवारी देताना चारित्र्यहीन लोकांसाठी वेगळं आरक्षण ठेवलंय का? संस्कृतीच्या गप्पा मारणारे मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील आता गप्प का, असा सवाल रवींद्र धंगेकर यांनी एक्स पोस्ट करत म्हटलंय. धंगेकर एवढ्यावरच थांबलेले नाहीत. त्यांनी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचं नाव न घेता डान्स बारमध्ये नाचणाऱ्या व्यक्तींसोबतचा त्यांचा एक फोटोही शेअर केलाय. हाच तो पार्टी विथ डिफरन्सचा खरा चेहरा आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान या गंभीर आरोपानंतर आता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि आमदार चंद्रकांत पाटील काय उत्तर देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मतदानाच्या अगदी एक दिवस आधी हा व्हिडिओ समोर आल्यामुळे मतदारांच्या मनावर याचा काय परिणाम होतो आणि भाजप या डॅमेज कंट्रोलसाठी काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा HPN Marathi news.